नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी टेक मित्र आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरून झालेले आहेत आणि महिलांना त्यांच्या खात्यावर साडेसात हजार रुपयेही जमा झालेले आहेत. परंतु यामध्ये आता एक नवीन अपडेट आलेला आहे. आता काही महिलांना त्यांचे हे आलेले पैसे परत करावे लागतील असे अपडेट आलेलं आहे. तर अपडेट काय आहे आणि कोणत्या महिलांना हे पैसे परत करावे लागणार आहेत याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो जी आर आला होता त्यामध्ये पात्रता आणि अपात्रता यासाठी कुठले निकष लावण्यात आलेले होते ते आपण सर्वप्रथम पाहू. त्याची लिंक तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरही मिळून जाईल. तर जी आर काय आहे पहा. सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दीड हजार पेक्षा जास्त लाभ घेतला असेल तर अशा ज्या महिला आहेत त्या योजनेसाठी अपात्र असणार आहेत. पात्रता आणि अपात्रता यामध्ये जे नियम आणि अटी घालून देण्यात आलेल्या होत्या त्या तुम्ही इथून वाचून घेऊ शकता. आता यामध्ये कुठल्या महिला अपात्र असणार आहेत ते आपण वेबसाईटच्या माध्यमातून पाहूयात. जर तुम्ही पात्र आहात का अपात्र आहात हे कसं चेक करायचं, चला तर मग पाहूयात. तुम्ही यासाठी पात्र आहात की अपात्र हे पाहण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, वेबसाईटवर यायचं आहे. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर आणि पासवर्ड आणि हा कॅप्चा कोड टाकून लॉग इन या बटनावरती क्लिक करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुमचा I D आणि पासवर्ड टाकून लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला इथं तीन डॉटवरती क्लिक करायचं आहे. त्या तीन डॉटवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला यापूर्वी केलेले अर्ज या पर्यायावरती तुम्हाला इथून क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही जे अर्ज भरले असेल त्यांचं ॲप्लिकेशन स्टेटस आणि इथं एक नवीन ऑप्शन आलेलं आहे संजय गांधी आणि इथं नो दाखवत आहे. जर तुमच्यासमोर तुमच्या अर्जासमोर संजय गांधी निराधार स्टेटस नो दाखवत असेल तर तुम्हाला कुठलेही पैसे परत करण्याची आवश्यकता नाही. परंतु तुमच्यासमोर तुमच्या अर्जासमोर संजय गांधी निराधार योजनेसाठी जर तुम्हाला जर तुमच्या अर्जासमोर संजय गांधी निराधार स्टेटसमध्ये तुम्हाला येस जर दाखवत असेल तर याचा अर्थ असा आहे की तुम्ही संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत आहात. म्हणजे या योजनेमध्ये तुम्हाला दीड हजार रुपये प्रति महिना मिळतो आणि त्या योजनेचा तुम्ही लाभ घेत असून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज केला आहे आणि त्याचे पैसे जर तुम्हाला मिळाले असतील तर ते पैसे तुम्हाला निवडणूक झाल्यानंतर परत करावे लागतील. ज्या ज्या महिलांच्या ॲप्लिकेशन फॉर्म समोर संजय गांधी निराधार योजनेचं स्टेटस येस दाखवत आहे अशा महिलांना हे पैसे परत करावे लागतील आणि ज्या ज्या महिलांच्या अर्जासमोर स्टेटस हे नो दाखवत आहे त्यांना कुठलेही पैसे परत करावे लागणार आहेत. तुम्ही लॉग इन करून चेक करू शकता की तुमच्या अर्जासमोर स्टेटस हे येस दाखवत आहे की नो दाखवत आहे. तर अशा प्रकारे तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात की अपात्र आहात हे चेक करू शकता. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.